मिहिकाने हसून त्याला मिठी मारली आणि आनंदाने परत बसली. ती मनातल्या मनात आपल्या योजनेवर खुश होती. सुरुवातीला तिला रोशनीला बोलायचं ठरवलं होतं, पण तिच्या मानसिक अस्वस्थतेमुळे मिहिकाने ताबडतोब दुसऱ्या मैत्रिणीला आमंत्रित केलं होतं. तरीसुद्धा रोशनीच्या उपस्थितीचा मुद्दा अजून बाकीचाच होता. ती आधीच विचार करत होती की ध्रुवने रोशनीला घरी सोडावं, ज्यामुळे आर्यन आणि अविकाला एकटा थोडा वेळ मिळेल. पण मग शेवटी आर्यननेच रोशनीला आमंत्रित करण्यास सांगितलं. थोडीशी अडचण झाली होती, पण तरीही तिला खात्री होती की ध्रुव रोशनीला घरी सोडेल. शेवटी त्याला ती खूप आवडते ना. हीच आशा मनात ठेवून तिने पटकन आपलं ॲपेटायझर ऑर्डर केलं. रोशनी आतून फणफणत होती. चुकीची वेळ. मिहिकाचा फोन नेमका त्या क्षणीच का वाजायला हवा होता? आता संपूर्ण संभाषण दुसऱ्या वळणावर वळलं आणि वातावरणही सौम्य झालं. तिला स्वतःचंच आश्चर्य वाटत होतं, ती इतकी अस्वस्थ का वाटत होती? गेल्या 5 दिवसांपासून ती स्वतःला हेच विचारत होती, पण उत्तर काही सापडत नव्हतं. ही ती नव्हती. तिचा नेहमीचा तार्किक दृष्टिकोन कुठे गेला होता? तिला इतकं का वाटत होतं की अविका चुकीची आहे हे सिद्ध करणं तिचं कर्तव्य आहे? ती स्वतःवरच चिडलेली होती. खरं तर सत्य स्वीकारायची गरज तिची होती, अविकाची नव्हे. पण तरीही ती स्वतःला थांबवू शकत नव्हती. ध्रुवच्या मनात विचारांचे वादळ उसळले होते. आर्यनला सध्याच्या परिस्थितीची कल्पना होती का? आर्यनकडे एक असामान्य निरीक्षण शक्ती होती. एखाद्या नजरेतून तो सगळं समजून जात असे. त्याला काही शंका आली असेल का? असं झालं असेल तर ध्रुव नक्कीच अडचणीत सापडणार होता आणि रोशनी जर याच पद्धतीने आग लावत राहिली तर परिस्थिती अजूनच गुंतागुंतीची होणार. हो, ध्रुवने जाणीवपूर्वक तिला थोडासा मत्सर वाटावा असं केलं होतं, पण असं पूर्णपणे अंध झाल्यासारखं नाही. कदाचित त्याने अविकाच्या सांगण्यावरून थोडं गांभीर्याने विचार करायला पाहिजे होता. हो, गेल्या रविवारी तो थोडा अधिक लक्ष देत होता तिच्याकडे आणि तिची बाजू घेत होता, पण तेव्हा ती परिस्थितीच तशी होती. शेवटी ती त्याची मैत्रीण होती आणि त्या ट्रिपची जबाबदारी त्याच्यावर होती. आर्यनही लक्ष देत होता तिच्याकडे. मग रोशनी एवढी का चिडली होती? देत असं चालू राहिलं तर आर्यन सगळं समजून घेईल आणि मग सगळंच बिघडेल. ध्रुवला माहीत होतं आर्यनला कसं समजवायचं ते. अविकाला डोळ्यांच्या मागून वेदना जाणवू लागल्या होत्या. संपूर्ण ताण सहन करण्याच्या पलीकडे गेला होता. हो, काल तिने चांगली झोप घेतली होती, पण ती गोळ्यांमुळे. खरं तर वेदना कमी झाल्या नव्हत्या, फक्त बधीर झाल्या होत्या. आज तिचं मन प्रसन्न होतं. तिला थोडीशी मोकळीक वाटत होती, पण आता पुन्हा सगळं परत येत होतं. कदाचित ती पुन्हा एकदा त्या भयंकर मायग्रेनच्या उंबरठ्यावर उभी होती, जिच्यापासून ती इतक्या दिवसांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत होती. रोशनी इथे आलीच का, हा विचार तिच्या मनात आला. आणि आर्यनने तिला का आमंत्रित केलं? तिला थोडा राग आला. का नाही मिळू शकत मला थोडासा आनंद स्वतःसाठी? का माझ्या प्रत्येक आनंदात विघ्न यायचंच?
ध्रुवशी दिलेला तो एक छोटासा शब्द आता तिच्यावर ओझं बनून बसला होता. आणि ही काही पहिली वेळ नव्हती. ती नेहमीच आपल्या दिलेल्या शब्दांचं पालन करत आली होती. अगदी आजतागायत काही वचनं तिने निभावली होती. ती अजून पूर्णपणे भूतकाळातून बाहेर आली नव्हती. ती अजून सावलीतून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात होती आणि तिला पुन्हा त्या सावलीत जाण्याची भीती वाटत होती. तिला तसं होऊ द्यायचं नव्हतं. तिच्या मनात आर्यनबद्दलची काळजी वाढत होती. काही शंका आली असेल का त्याला? काही समजलं असेल का? आर्यनचं निरीक्षण तिला पूर्वीही अस्वस्थ करून गेलं होतं. जर त्याला समजलं असेल तर तो माझ्याबद्दल काय विचार करेल? हो, त्याने तिला सांगितलं होतं की तुला जे योग्य वाटतं ते कर, लोक काय म्हणतात याचा विचार करू नकोस. पण लोकांमध्ये तो स्वतः येतो का? तो लवकर निर्णय घेत नव्हता, पण निर्णय घेत असे. काय गुंतवते आहे मी स्वतःला? आणि त्या विचारांनी तिच्या डोक्याच्या मागे थरथराट वाढला. थोड्याच वेळात ती ठणकू लागली. मिहिका काही वेळात जाणार होती आणि मग हे सगळं इतकं अन्यायकारक का वाटतंय? संपूर्ण दिवस मी चांगल्या मूडमध्ये होते. फक्त एक साधा आनंदी क्षण हवा होता मला, विचार न करता जगण्याचा. पण तेही मिळू देत नाहीये कोणी. ती मनातल्या मनात अस्वस्थ झाली होती. जेवण आलं आणि त्यांनी खाणं सुरू केलं, पण वातावरण तणावपूर्ण होतं आणि चारही जणातलं ते शांतपणा काही वेळात असह्य होऊन बसला. अविकाला वाटलं मिहिका निदान जेवणासाठी तरी थांबली असती तर बरं झालं असतं, पण तिला दुसऱ्या मैत्रिणीकडे स्लीपओव्हरसाठी जायचंच होतं. अविकाला घासही खाली जात नव्हता. कशा अडचणीत अडकले मी, तिच्या मनात विचार येत होते. ध्रुवही शांतपणे जेवत होता, विचारात हरवलेला. रोशनी त्रासलेल्या चेहऱ्याने बसलेली होती आणि आर्यनही अंतर्मुख दिसत होता. आणि मग ही शांतता रोशनीने पुन्हा भंग केली. अविका, ती म्हणाली आणि अविकाने तिच्याकडे पाहिलं. त्या दिवशी आठवतंय का जेव्हा मी तुला स्केच करताना पाहिलं होतं? तिने हसून विचारलं. अविकाला अगदी आठवत होतं. कशी विसरेल ती? ती सध्या स्वतःच्या मनस्थितीप्रमाणे स्केच करत होती आणि ती स्केच होती तिच्या आवडत्या पात्राची, आर्यनची. ती त्यात इतकी गुंतली होती की रोशनी जवळ आली हेही तिच्या लक्षात आलं नव्हतं. तिने ध्रुवकडे पाहिलं. तो भुवया कुरकुरत बघत होता. अर्थातच त्याला माहीत नव्हतं की ती स्केच करते आणि जर त्यांनी जवळीक दाखवायचं ठरवलं होतं तर हे साधं लक्षात असायला हवं होतं. आर्यनने तर आधी भुवया उंचावल्या आणि मग खुर्चीत मागे रेलून हात छातीजवळ घेऊन कंटाळलेला चेहरा केला. अविकाने ओठ चावले. पुढे ती रोशनीकडे पाहू लागली. ती तर अगदी जणू काही दहीत साखर सापडल्यासारखी समाधानाने हसत होती. तू मला ते स्केच दाखवलं नव्हतंस, पण सांगितलं होतंस की तो कोणीतरी आहे जो तुला खूप आवडतो. रोशनी पुढे बोलू लागली. म्हणूनच तू जर ध्रुववर प्रेम करत असशील तर कदाचित त्याचं स्केच करत असशील, ती म्हणाली आणि अविकाचा चेहरा फिका पडल्यावर तिच्या चेहऱ्यावर विजयी हास्य उमटलं.
मी फक्त कुतूहलाने विचारत होते, ती म्हणाली. तर सांग ना, तू ध्रुवचं स्केच करतेस का, की कोणीतरी दुसरं? अविकाला समजत नव्हतं की तिने कुठे पाहावं. तिने कधीही आर्यनचं चित्र काढलेलं होतं आणि हे फक्त खूप वैयक्तिक प्रकरण होतं, जे अशा टेबलावर सगळ्यांसमोर उघड करणं तिला अजिबात पटत नव्हतं. आर्यन आणि रोशनी वगळता कुणालाच माहीत नव्हतं की तिला स्केच करायला आवडतं. ती गोंधळली होती. उत्तर काय द्यावं तिला सुचत नव्हतं. मी अविका बोलायला सुरुवात करत होती, पण आर्यनने मध्येच तिचं वाक्य तोडलं. तिचा एक छंद आहे असं वाटतं मला, तो म्हणाला, जणू काही विषय त्याला कंटाळवाणा वाटतोय. पण अविकाला माहीत होतं तो तिला वाचवतोय. त्याने तिच्यासाठी दिशा बदलली होती आणि ती त्याची खूप आभारी होती. आणि तिला पोर्ट्रेट्स काढायला आवडतात. कदाचित तिने तुझंही स्केच काढलं असेल रोशनी, तो अर्धवट हसून म्हणाला. पण मला माहीत असलेलं तुला आर्टमध्ये अजिबात रस नाही बघ, एवढं टेन्शन का? आर्यनला आता त्रास सहन होत नव्हता. त्याने आधी फक्त काही गोष्टी शोधून काढण्यासाठी हा डिनर प्लॅन केला होता, पण आता रोशनीने जी पद्धत अविकावर उपयोग केली होती ती त्याला अजिबात सहन होईना आणि त्याला माहीत होतं अविका ही शेवटची व्यक्ती आहे जी उत्तर देईल. मी फक्त विचारत होते, रोशनी कुरकुरले. आर्यनने अविकाच्या बाजूने बोललं हे तिला खटकलं होतं. आणि यामध्ये इतकं गुपित असं काय आहे, ती म्हणाली आणि मान किंचित वर केली. कुतूहल मेलीची वाट लावते, आर्यन शांतपणे म्हणाला आणि पाण्याचा एक घोट घेतला. आणि शिवाय तिला काय शेअर करायचं आणि काय नाही हे तिचं स्वातंत्र्य आहे. रोशनीने ओठ घट्ट दाबले, पण पुढे काही बोलली नाही. ध्रुव शांतपणे काहीतरी विचारात पडलेला दिसत होता. ते पुन्हा खाणं सुरू करायला लागले, किंबहुना खाण्याचं नाटक. जेवण झाल्यावर आर्यनने बिल भरलं, ध्रुवच्या विरोधाला हसून टाळून. मी मोठा आहे आणि ही माझी ट्रीट आहे असं सांगून. मग त्याने सरळ सांगितलं, ध्रुव, तू रोशनीला घरी सोड, मी अविकाला घेऊन जातो. अविकाला माहीत होतं आता आर्यन तिला सगळं विचारणार, काय चाललंय हे, आणि तिला स्वतःलाच उत्तर ठाऊक नव्हतं. ध्रुवने तिला सांगितलं होतं की रोशनीच्या जवळ जायला मदत कर, पण आता तर गोष्ट उलटीच झाली होती. जणू अविका आणि रोशनी यांच्यात अजूनच अंतर वाढत होतं. तिने ध्रुवची मदत का केली होती, का नाही म्हणाली? कारण तिला नाही म्हणता येत नव्हतं आणि ह्याचमुळे ती पुन्हा एकदा अडचणीत सापडली होती. पुरेसं झालं होतं आता. तिला हे समजायला हवं होतं की काही वेळा नकार द्यायला शिकलं पाहिजे. आर्यन आता नक्कीच ह्यावर एक छोटं भाषण देणार हे तिला माहीत होतं. तिने मनात खिन्नतेने आर्यनच्या गाडीच्या मागच्या सीटवर स्थान घेतलं. ध्रुवला रोशनीला त्याच्या जीपमध्ये घरी सोडताना पाहिलं. एक कप कॉफी होईल का? आर्यनने विचारलं. आवाज असा होता की नकार देणं म्हणजे दुसरी चूक. हो, अविका थकलेल्यासारखी म्हणाली. छान, आर्यन म्हणाला. मला माहीत नाही तुझं काय, पण त्या भयानक डिनरनंतर मला काहीतरी जोराचं लागेल.
त्याने तीव्रतेने सांगितलं आणि गाडी मुख्य रस्त्यावर वळवली. संध्याकाळ जसजशी पुढे जात होती, अविकाला थांबून थांबून विचार येत होते की अजून कोणते धक्के तिची वाट पाहत असतील. तिचं डोकं आधीच मंद वेदनेने ठणकत होतं आणि जो ताण साठत होता तो आता परिणाम दाखवू लागला होता. ती स्वतःला एका कड्यावर उभी असल्यासारखी वाटत होती. तिला समजत नव्हतं की अजून किती दिवस हे सहन करू शकेल. सुरुवातीला तिला बरं वाटत होतं की तिला उरलेला वेळ ध्रुव आणि रोशनीसोबत घालवावा लागणार नाहीये. दोघंही तिच्यासाठी अधिकाधिक अस्वस्थ करणारे ठरत होते. पण जेव्हा ती आर्यनसोबत घरी जाण्यासाठी गाडीत बसली तेव्हा तिला जाणवलं की त्याचं साथसुद्धा सध्या तिला हवी आहे असं काही नाही. त्यांच्यामधली शांतता फारच असह्य वाटत होती आणि आर्यन तिच्याकडे पाहत असल्याचा भार तिला जाणवत होता, जरी ती त्याच्याकडे नजर टाळत होती. विचार न करता अविकाने आपले दोन्ही हात कपाळावर नेले आणि हलक्या गोलाकार हालचालीने मसाज करू लागली. जणू डोक्याच्या आत साठत असलेल्या ताणाला कमी करण्याचा प्रयत्न ती करत होती. तिने डोळे मिटले आणि त्या अंधारात स्वतःला गाडून घेतलं. शांततेत हरवून गेली. जणू जाणारा प्रवास खूपच लांबलेला वाटत होता. फक्त इंजिनचा मंद आवाज आणि अधूनमधून जाणाऱ्या गाड्यांचा आवाज. आर्यनही आपल्या विचारात हरवलेला होता. त्याचं लक्ष समोरच्या रस्त्यावर. त्यांच्या दरम्यानचं मूकशांतता वातावरण जणू स्पर्श करता येईल इतका जड होतं आणि अविकाच्या मनात सतत प्रश्न डोकावत होते. आर्यन काय विचार करत असेल तिच्याबद्दल, ध्रुवबद्दल, की फक्त स्वतःच्या विचारात हरवलेला असेल, त्यांना वेढणाऱ्या ताणाची जाणीवही नसलेला? कसंही असो, अविकाला त्या शांततेसाठी कृतज्ञता वाटत होती. ती अजून एकही औपचारिक बोलचाल सहन करू शकणार नव्हती. अविकाच्या बाबतीत नेमकं काय चाललंय? आर्यनच्या डोक्यात सतत हेच विचार फिरत होते. गेल्या काही दिवसांपासून सगळं एक कोडं झालं होतं आणि आजच्या रात्रीच्या जेवणाने तर त्यात अजूनच नवे तुकडे जोडले गेले होते. ध्रुवचं वागणं विशेषतः गोंधळवून टाकणारं होतं. तो असं दाखवत होता की तो अविकाच्या खूप जवळचा आहे, पण आर्यनला माहीत होतं की ते खरं नाही. ते दोघं अनेक वर्षांपासून मित्र होते आणि आर्यनला ध्रुवच्या सवयी, वागण्याची पद्धत चांगली माहिती होती. आज ध्रुव नाटक करत होता आणि आर्यनचं अंतःकरण त्याला जोरात सावध करत होतं. का ध्रुव असं का करत होता? हे मैत्री दाखवण्याचं नाटक का? तो काय साध्य करू पाहत होता? आर्यनचं कुतूहल जागृत झालं होतं आणि त्याला या गोंधळामागचं सत्य शोधायचं होतं. त्याला नक्की समजायचं होतं की ध्रुवच्या वागण्यामागचं खरं कारण काय आहे. त्यात भर म्हणजे रोशनी तिच्या नेहमीपेक्षा जास्त जहाल वागत होती. तिचं काय चाललंय? तिला तर ध्रुवची अजिबात आवड नव्हती, हे तर सगळ्यांनाच माहिती होतं. आणि ध्रुव मात्र तिच्याकडे नेहमी आकर्षित झालेला होता. तो इतरांशी थोडंफार फ्लर्ट करत असे, पण तिथे काही गंभीर होत नव्हतं. न प्रेमभंग न मन दुखावणं. मग या सगळ्यात अविका कुठे येते? कदाचित कुठेच नाही. आणि त्याला आशा होती की तिने स्वतःला अशा गोष्टीत अडकवून घेतलं नसेल की जिथून ती नकार देऊ शकत नाही. त्याने तिच्याकडे पाहिलं. ती पांढऱ्या पडलेल्या चेहऱ्याने बसलेली होती, डोळे मिटलेले, कपाळावर एक हलकासा आठा.
ती विचारात होती की वेदनेत? दोन्ही असू शकतात किंवा काहीच नाही. त्याने खोल श्वास घेतला. तिला रागाने सामोरं जाणं तथ्यांशिवाय त्यांच्या दोघांसाठीच नुकसानकारक ठरू शकतं. त्याला हळूहळू तिच्याचकडून गोष्टी समजून घ्याव्या लागतील. ती शांत आवाजात आणि समजूतदार संवादाला चांगला प्रतिसाद देते हे त्याला माहीत होतं. त्याने घराकडे जाणारा रस्ता घेतला आणि गाडी पार्क केली. दोघं काही क्षण तसेच बसले होते, त्या शांततेतच. मग अविकाने डोळे उघडले आणि सभोवतालचा अंधार पाहत थोडीशी चकित झाली. तू ठीक आहेस का? आर्यनने हळू आवाजात विचारलं. हो, अविकाने उत्तर दिलं, पण तिचा आवाज त्याला वेदनेने भरलेला वाटला. मला तसं वाटत नाही, तो म्हणाला आणि तिच्या कपाळावर हात ठेवून तपासलं. तिला ताप नव्हता, पण त्वचा गरम होती. फक्त डोकं दुखतंय, अविकाने ओठ चावत म्हटलं. तिच्या कपाळातून उठणाऱ्या वेदनेच्या झटक्याने ती थोडीशी चुरचुरली. इतकं जास्त? आर्यनने काळजीने विचारलं. तुला तुझ्या रूममध्ये जाऊन विश्रांती घ्यायला हवी अविका. आपण हे सगळं उद्या नीट बोलून घेऊ, त्याने शांतपणे सांगितलं. नाही, ती जवळजवळ ओरडली. सॉरी, माझा अर्थ होता आपण आजच बोलून घेऊया. मला खेळ खेळायला कंटाळा आलाय आता, ती म्हणाली. प्लीज, तेच बरं होईल. जर मला हे सगळं काय झालंय, काय होणार यावर विचार करायला बंद करता आला तर मी खूप बरी होईन, ती हलक्या स्वरात म्हणाली. ठीक आहे, आर्यनने कपाळावर आठी घालत उत्तर दिलं. तिला बघून त्याला अजिबात बरं वाटत नव्हतं. ती बघायला थोडीशी फिकट पडलेली वाटत होती, जणू काहीतरी त्रास होत होता. पण तो तिला विरोध करून तिची अवस्था आणखी खराब करू इच्छित नव्हता. तिने सांगितलं होतं की डोकं दुखतंय, कदाचित एक कप चांगल्या मजबूत कॉफीने फरक पडेल. तसं म्हटलं तर हा गैरसमज होता, पण बरेच लोक उलट म्हणतात. तो गाडीतून उतरला आणि अविकाला बाहेर यायला मदत करण्यासाठी गाडीच्या दुसऱ्या बाजूला गेला. ती खाली आली आणि तोल सावरण्यासाठी त्याच्या हाताला धरून उभी राहिली. आर्यनने स्वतःला परत विश्रांती घ्यायला सांगण्यापासून थांबवलं. तिला स्वतःची अवस्था माहीत होती, किमान आत्ता तरी. त्याने तिच्यावर विश्वास ठेवायचा होता की ती बरी होईल. त्याने तिला आत नेलं आणि कुत्र्यांना नीट वागायला लावलं. गेल्या काही आठवड्यांमध्ये ती त्यांच्याशी चांगलीच जुळली होती. त्याला ते पाहून बरं वाटलं होतं, पण आत्ता ती त्यांच्या ऊर्जेने भरलेल्या स्वागताला तोंड देण्याच्या मनस्थितीत नव्हती. त्याने तिला किचनमधल्या आयलंडवरील एका बार स्टूलजवळ बसवलं. तिला नीट बसल्याची खात्री करून तो पुढच्या बाजूला गेला आणि केटली गरम करत ठेवली. कॉफीची पिशवी तो घेऊन आला. अजून त्याने डबा आणला नव्हता आणि पाण्यात कॉफी ओतून झाकण बंद केलं. केटलीतून वाफ निघायला लागली आणि तो मागे वळला. अविकाने डोकं दोन्ही हातात धरलेलं होतं आणि कोपर काउंटरजवळ टेकवून ती स्वतःला सावरत होती.
अविका, त्याने हळूहळू म्हटलं आणि अविकाने वर बघितलं. तिचे डोळे आता लाल झाले होते आणि डोळ्याभोवती स्पष्ट वेदनेचं प्रतिबिंब होतं. काय बिघडलंय? ती थोडा वेळ विश्रांती घेऊन मग का नाही बोलू शकत? माफ कर, अविकाने पुटपुटलं. तिचा आवाज इतका मंद होता की तो ऐकूही येईना. जणू ती मद्यधुंद अवस्थेत बोलत होती. पण त्या आवाजाखाली लपलेली वेदना तो दुर्लक्ष करू शकत नव्हता. तिच्यासाठी बोलणंसुद्धा एक कष्टप्रद गोष्ट बनली होती. तू परत बेशुद्ध होणार नाहीयेस ना? त्याने तिच्या माफीनाम्यावर दुर्लक्ष करत विचारलं. असं विचारणं जणू त्याचं नेहमीचं वाक्य झालं होतं हल्ली. पण ती दिसत होती तशी, तर त्याला तसं होणार नाही असं वाटणंच अवघड होतं. ती थोडीशी हसली, पण लगेच वेदनेने वाकली. आज रात्री जे काही झालं त्याबद्दल सॉरी, ती हळूहळू म्हणाली, पण यावेळी थोडं अधिक स्थिरपणे. तुला असं काही सहन करावं लागावं हे योग्य नव्हतं. खरं तर कुणाचंच चुकलं नाही, ती म्हणाली आणि तिचं लक्ष बोलण्यावर केंद्रित करत होती. तिचं डोकं आता रणांगण बनलं होतं, म्हणून विचार करणं आणि बोलणं हे एकत्र करणं तिच्यासाठी खूपच कठीण होतं. तिला खात्री होती की हे मायग्रेनचं लक्षण आहे. तुला ध्रुव आणि रोशनीबद्दल माहिती आहे ना? तिने विचारलं आणि जेव्हा त्याने मान हलवून होकार दिला तेव्हा तिला जाणवलं. हो, अर्थातच माहिती असेल. ते भाऊ होते. तर मी असं गृहीत धरलं होतं की रोशनीलाही ध्रुव आवडतो, जरी ती काहीही बोलो किंवा दाखवू नये. आणि मी त्याला तसंच सांगितलं होतं काही काळापूर्वी. त्याने मला मदतीसाठी विचारलं होतं, रोशनीच्या खऱ्या भावना समजून घेण्यासाठी, ती म्हणाली आणि थोडा थांब घेत कपाळावर हात ठेवून हलकासा मसाज करू लागली. आर्यन फक्त तसाच उभा राहून काहीच न करणं शक्य नव्हतं. खूप आधी एका मित्राने त्याला शिकवलं होतं की जर कुणाला तीव्र डोकेदुखी होत असेल तर कपाळाच्या बाजूला हलक्या हाताने मालिश केल्याने थोडा आराम मिळू शकतो. त्याने ठरवलं, हीच वेळ आहे त्या ज्ञानाचा उपयोग करण्याची. तो चालत जाऊन तिच्या मागे गेला आणि हळुवारपणे तिचे बोटं बाजूला करत स्वतःचे बोटं तिथं ठेवले. तिचं डोकं त्याने आपल्या डाव्या खांद्यावर टेकवून तिला मागे झुकवलं, जेणेकरून ही मालिश तिला आराम देते की त्रास वाढवते ते त्याला बघता यावं. मग त्याने तिच्या ताणलेल्या नसांवर गोलसर हालचाली करत बोट फिरवायला सुरुवात केली, खूप हळुवारपणे, जेणेकरून तिचा ताण कमी होईल. तो समजू शकत होता की ती काय म्हणत होती. या सगळ्या प्रसंगात दोन गोष्टी एकत्र जोडणं फारसं अवघड नव्हतं. त्याला आधीच संशय आला होता की काहीतरी आहे, पण तिने ते सगळं अगदी सहजतेने स्वीकारलं हे त्याला ठाऊक नव्हतं. आता मात्र त्याने ठरवलं होतं, उद्या तो ध्रुवला चांगलंच सुनावणार होता. आणि तू नेहमीसारखंच हो म्हणालीस, तो शांतपणे म्हणाला. त्याच्या आवाजात उपरोधाचा लवलेशही नव्हता. तू मला लेक्चर देऊ शकतोस, मी तयार आहे, अविकाने कुजबुजत म्हटलं. तिचा आवाज इतका मंद होता की तो ऐकणंही कठीण होतं. आर्यनच्या चेहऱ्यावरचे भाव गंभीरच होते, पण डोळ्यात एक सौम्य मृदुता उमटली.
मी तुला लेक्चर देणार नाही अविका, तो मोजक्या शब्दात म्हणाला. पण तुला हे शिकायला हवंय की केव्हा नाही म्हणायचं. मी आधीच एकदा तुला सांगितलंय की तू सतत स्वतःला त्रासात टाकत राहू शकत नाहीस. जर तू हे सतत करत राहिलीस, तुला त्रास होणार हे माहिती असूनही, तर मग त्या गोष्टीची जबाबदारी दुसऱ्यांवर नाही, फक्त तुझ्यावरच येईल. तो थोडा थांबला, एक खोल श्वास घेतला आणि मग पुढे म्हणाला, जसं मी आधी म्हटलं, स्वतःचा बचाव करणे ही आपल्यातच असलेली एक मूलभूत प्रवृत्ती आहे. एखाद्या क्षणी तुझी ही अंतर्प्रेरणा जागी होईल आणि तू स्वतःच्या भल्यासाठी निर्णय घ्यायला शिकशील. पण तोपर्यंत तुलाच तुझ्या कृतींची जबाबदारी घ्यावी लागेल. आर्यनचा आवाज ठाम होता, पण त्यात करुणाही मिसळलेली होती. तू जे केलंस ते अगदी बेजबाबदार होतं अविका, मूर्खपणाचं होतं. मी यावर गोड बोलणार नाही आणि जेव्हा मी ध्रुवशी या विषयावर बोलणार तेव्हा त्याला हे अजिबात आवडणार नाही. तुझ्या कृतीमुळे फक्त तुझं नाही तर ध्रुवचं आणि रोशनीचंही नाव बदनाम होऊ शकतं. रोशनी एक चांगली मुलगी आहे, पण आज जे काही मी पाहिलं त्यावरून हे स्पष्ट आहे की तू आणि ध्रुव तिच्या संयमाची परीक्षा घेत आहात. ते बरोबर नाही आणि मी ते चालवून घेणार नाही. अविकाने काहीतरी उत्तर देण्यासाठी तोंड उघडलं, पण आर्यनने हात वर करून तिला थांबवलं. मी तुला दोष देत नाही अविका. हे दोष ठरवण्याबद्दल नाही आहे. हे त्या गोष्टींबद्दल आहे की तू तुझ्या कृतींचे परिणाम ओळखावेत आणि स्वतःला आणि तुझ्या भोवतीच्या लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यावी. ध्रुवने मला फक्त शांत राहायला सांगितलं, अविकाने हळूहळू स्पष्ट केलं. मी त्याला सांगितलं की रोशनीला त्याचं प्रेम आहे असं दाखवून ती कबूल करेल असं नाटक करणं योग्य नाही, पण त्याने ऐकलंच नाही. त्याने मला फक्त सहकार्य करायला सांगितलं. तो बोलेल आणि मला फक्त गप्प राहायचं होतं, ती खिन्नपणे म्हणाली. आणि त्याला ती इतकी आवडते की मी नकारच देऊ शकले नाही, ती म्हणाली. म्हणजे तुला असं वाटतं की याच्या आधारे मी तुझा सहभाग माफ करावा? आर्यन अविश्वासाने म्हणाला. अविका, मी तुझ्यावर जास्त विश्वास ठेवत होतो, तो म्हणाला आणि त्याआधी काही बोलायच्या आतच केटलीने शिट्टी वाजवली. तो परत स्टोव्हजवळ गेला, केतली बंद केली आणि 2 मगमध्ये गरम कॉफी ओतली. मग क्रीमर घेतला आणि तिच्या मगमध्ये 2 साखरेच्या गाठी टाकल्या. चमच्याने ढवळत असतानाच त्याने स्वतःच्या भावना नियंत्रणात घेतल्या. ती इतकी निष्पाप होती की तिने आजवर इतकं जगलंच कसं हेच त्याला अचंबित करत होतं. ती नक्की विचार काय करत होती? जर त्याच्या आईवडिलांना याचा पत्ता लागला असता तर केवळ ध्रुवलाच नाही तर तिलाही घराबाहेर टाकलं गेलं असतं. तो तिचा मग घेऊन तिच्याजवळ गेला आणि तिच्या गालांवर अश्रू पाहून हादरून गेला. ती रडत होती. त्याला हे बिलकुल आवडत नव्हतं आणि तिच्या अश्रूंमुळे तर अजूनच वाईट वाटत होतं. बघ ना अविका, आर्यनने सौम्य पण ठाम आवाजात सांगितलं, मी तुला हे सुचवेन की तू ही गोष्ट ध्रुव आणि रोशनी दोघांची स्पष्टपणे बोलून मिटव.
ध्रुवला सांग की तो थेट जाऊन रोशनीला विचारावं. नाही जमलं तर मग त्यांचं नशीब. आणि रोशनीच्या बाबतीत तुला तिला सत्य सांगावंच लागेल, समजलं? तो म्हणाला. आणि आता हे रडणं थांबव, त्याने ठामपणे सांगितलं. तो तिच्याकडे बघत राहिला. ती मात्र आपल्या एकत्र जोडलेल्या हातांकडे निर्विकारपणे बघत होती. तू कॉफी पिणार नाहीस का? त्याने विचारलं. डोके खूप दुखतंय, ती अगदी छोट्या आवाजात म्हणाली, शिंकत. आणि मला दिसत नाहीये. तिचा आवाज ऐकू येण्यासारखा नाहीच होता. आर्यनने कान टवकारले. शेवटचे तीनच शब्द त्याला स्पष्ट ऐकू आले. मला दिसत नाहीये. काय? त्याच्या मनात धोक्याची घंटा वाजू लागली. काय झालंय अविका? त्याने तातडीने विचारलं. मला काहीच दिसत नाहीये, ती पुन्हा म्हणाली, यावेळी आवाज थोडासा मोठा करत. मला मायग्रेन झालाय. प्रत्येक वेळेस असंच होतं. जेव्हा तो त्रास होतो तेव्हा माझी दृष्टी मंदावते, ती म्हणाली. मायग्रेन? आर्यनने आश्चर्याने विचारलं. आर्यनला काय घडतं याची अजिबात कल्पना नव्हती. त्याला वाटत होतं की तिचा तणाव आणि थकवा हे फक्त अलीकडील घटनांमुळे असेल आणि डोकेदुखी म्हणजे जणू त्या सगळ्यांवरची शेवटची फोडणी. पण मायग्रेन हे तर पूर्णपणे वेगळंच प्रकरण होतं. त्याने ऐकलं होतं की काही लोकांना मायग्रेनमुळे इतका प्रचंड त्रास होतो की तो कित्येक तास, कधीकधी दिवसही चालतो. पण हे तर अजिबातच नवीन होतं. अविकाने सांगितलेलं की वेदना इतकी तीव्र होते की अक्षरशः तिचं दृष्टीदर्शनच हरवतं. हे त्याला थक्क करणारं वाटलं. तो कल्पनाही करू शकत नव्हता की तो अनुभव कसा असेल. इतकी तीव्र वेदना की तिने अक्षरशः अंध होते. ते एखाद्या सायफाय सिनेमात घडावं अशी गोष्ट वाटली. खरं जीवनात नाही. आर्यनच्या मनात प्रश्नांची गर्दी झाली होती. हे तिला किती वेळा होतं? काही विशिष्ट गोष्टीने हे ट्रिगर होतं का? आणि तो तिची मदत कशी करू शकतो? त्याला स्वतःवर अपराधीपणाची तीव्र जाणीव झाली. त्याने इतकं काही गंभीर आहे हे लक्षातच घेतलं नव्हतं. तो समजत होता की ती फक्त तणावात आहे. पण आता त्याला ठाऊक होतं की हे केवळ तणाव नव्हता, त्यापेक्षा खूपच जास्त होतं. मला समजत नाहीये, आर्यन म्हणाला आणि तितक्यातच त्याने तिला उचलून सोफ्यावर नेलं आणि तिला हळुवारपणे झोपवलं. तू डॉक्टरांना दाखवलं आहेस का? त्याने विचारलं. नाही. आणि कृपया आवाज थोडा कमी ठेवशील का? ती जवळजवळ शब्द अडखळत म्हणाली, कारण वेदनेची दुसरी लाट तिच्यावर आदळली होती. तिने डोळे घट्ट मिटले आणि वेदनांनी किंचाळू नये म्हणून ओठ चावले. चेहरा तिने जिथे आर्यन बसलेला असेल तिथून दूर वळवला. आर्यनला कोणतीही कमजोरी आवडत नव्हती आणि आत्तापर्यंत ती त्याला फक्त स्वतःच्या अशक्तपणाचं दर्शन घडवत होती. का इथेच हे सगळं व्हावं लागेल त्याच्यासमोर? ती खूपच लाजली असती, पण सध्या वेदना इतक्या तीव्र होत्या की लाज वगैरे जाणवणं तिच्या पलीकडे गेलं होतं. जेव्हा ती लाट थोडी शमत गेली तेव्हा तिने दीर्घ श्वास घेतला. शक्यतो मी एक अपवाद आहे ज्यांना असं होतं, ती म्हणाली. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.